बनावटी दारू आणि ड्रग्ज आता सिंधुदुर्गातच बनवले जातात तसे इनपुट आहेत, अशी धक्कादायक माहिती आमदार निलेश राणेंनी सभागृहात दिली आहे. यावर नेमकी काय कारवाई केली जाईल असा प्रश्न त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकरांना विचारलाय.
चालू आहे, त्याच्याने हे सगळे हँडल होणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, जसं मंत्री महोदयांनी कशी स्वतःहून जाऊन ती कारवाई त्या काय ते मटक्यावाल्यांच्या विरोधात केली ना, तसं तुम्हाला झटका द्यावा लागणार साहेब. हे असं नाही थांबणार. तुमच्या वर्दीचा जरा धाक दाखवा. आता काय झालंय, तुम्ही सांगता तिथे बीफ अलाउड आहे, आमच्याकडे नाही ना पण साहेब. मग ते तुम्ही तसं वागलं पाहिजे, तिकडे बॉर्डर सिस्टम तयार केली पाहिजे, व्हिजिलन्स तयार केला पाहिजे. माझं ते म्हणणं आहे. आपण हे म्हणून नाही झालं साहेब आम्ही ड्रग्ससाठी आम्ही तुकड्या पाठवल्या, तुकड्या पाठवून सापडणार काहीच नाही साहेब. आता घराघरामध्ये जो काही विषय आहे ना तो तुम्ही हँडल करा, तुम्हाला ट्रेल शोधावा लागेल.
सर, आपलं तसंच चाललं आहे सर, इंटेलिजन्स बेस्ड चाललेलं आहे, त्यानुसार आपण करतोय, बसलं तर नक्कीच.